नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी भरपूर प्रमाणात आयन व प्रोटीन अशा असणारी भाजी घेऊन आली आहे. ह्या भाजीला कंटोळेची भाजी म्हणतात, त्याशिवाय याला गोड कारलंसुद्धा बोलतात. मी येथे जवळपास अर्धा किलो गोड कारली घेतलेली आहेत. ही घेत असताना अगदी फ्रेश अशी निवडून घ्यावीत. कारली कापत असताना कारल्याचा दोन्ही साईडचा भाग कापून घ्यावा. त्यानंतर त्यातून मधून भाग करून त्याच्या आतील बिया कोवळ्या आहेत की जून ह्या चेक करून घ्या. जर कोवळ्या असतील तर तुम्ही हे कारलं असंच चिरून घेऊ शकता. जर त्याच्या बिया कडक म्हणजेच जून असतील तर त्या बिया काढून घ्या. येथे मी दाखवते, याच्या बिया थोड्या कडक आहेत तर मी ह्या आता चमच्याच्या सहाय्याने काढून घेणार आहे व त्यानंतर हे कट करून घेते. अशा प्रकारे सर्व कारली आपण चिरून घेणार आहोत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं व मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत तेलात भाजायचा आहे. कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे एक टमाटर, हा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. टमाटरचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हा टमाटर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण घालूया आलं, लसूण व मिरची याची पेस्ट. येथे मी एक चमचा ही पेस्ट वापरते. हे सुद्धा आपण तेलात भाजून घेणार आहोत. जे आपण कारलं चिरून घेतलं आहे ते स्वच्छ धुवून त्याच्यातून पाणी काढून अगदी नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता यामध्ये मी हरभरा डाळ घेणार आहे. ही हरभरा डाळ मी जवळपास एक अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. डाळ चांगली भिजल्यानंतर आपण ही या तेलामध्ये टाकणार आहोत. ही डाळ तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीचा कच्चा वास जातो. त्याशिवाय डाळीची एक टेस्ट असते, हे तेलात तेलात भाजल्यानंतर अगदी छान त्याची टेस्ट उतरते. या डाळीचा कलर चेंज होईपर्यंत आपण ही डाळ तेलामध्ये भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला हरभरा डाळ वापरायची नसेल तर तुम्ही दुसरी कोणतीही डाळ याच्यामध्ये वापरू शकता. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सुद्धा तेलात छान परतून झाल्यानंतर आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली कारली आहे ती याच्यामध्ये आपण घालणार आहोत व ही तेलात चांगली परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत, जेणेकरून या भाजीची सर्व टेस्ट आपल्याला मिळेल. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया व या मिठामध्ये ही भाजी चांगली परतून घेऊ व झाकण ठेवून शिजवून घेऊया, जेणेकरून मिठाला पाणी सुटल्यानंतर ती भाजी त्या मिठाच्या पाण्यामध्ये चांगली शिजली जाते.
आता भाजी छान मिक्स करून झालेली आहे. आपण याच्यावर प्लेट ठेवूया. तुम्ही ते बघू शकताय भाजीला चांगलं पाणी सुटलेलं होतं. तर आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया. मी इथे जवळपास एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. ते छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी प्लेट ठेवून प्लेटवरती एक ग्लास पाणी ओतलं आहे. या पाण्याच्या वाफेवर भाजी चांगली शिजली जाते.
आता आपली भाजी शिजलेली आहे की नाही हे आपण आता चेक करूया. इथे बघू शकताय चमच्याच्या साहाय्याने जेव्हा कट करते तर ही कारला अगदी मऊ झालेला आहे. त्याशिवाय डाळसुद्धा आपली चांगली शिजलेली आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, ओल्या नारळाचा चव थोडासा घालून भाजी परतून घेऊ.
आता याच्यामध्ये आपण घालूया थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व भाजी चांगली मिक्स करून घेऊ. आता भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही एक वेळ ही भाजी नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. धन्यवाद.